ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
राज ठाकरे यांचं अन्य नेते बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलं नव्हतं, असं मत मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
जिवंतपणी म्हणजे खुपसला, निधनानंतरही पाठी उभारली, असंही बाळासाहेबांचं काही वेळच्या भाषणामध्ये होतं.
आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तपासून बघा. जर शिवसेना प्रमुख असं बोलतायत, ते जे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कुणासाठी लागू होत आहे? स्वतःच्या घराचे तुकडे केले, असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले, हे पाप कुणी केलंय? याचे कोणाच्या हातून घडलंय? शिवसेना प्रमुखाला आवडत होतं का? राज बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलेलं नव्हतं. नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, भुजबळ असतील, हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होतं. आता तर हे कुणाला ज्याला जायचं त्यांनी जावं असं म्हणणार आहे. आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तपासून बघा. जर शिवसेना प्रमुख असं बोलतायत, ते जे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कुणासाठी लागू होत आहे? स्वतःच्या घराचे तुकडे केले, असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले, हे पाप कुणी केलंय? याचे कोणाच्या हातून घडलंय? शिवसेना प्रमुखाला आवडत होतं का? राज बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलेलं नव्हतं. नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, भुजबळ असतील, हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होतं. आता तर हे कुणाला ज्याला जायचं त्यांनी जावं असं म्हणणार आहे. आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.